इस्लामपूर पारधी खून प्रकरणी पुणे रेल्वे स्टेशन परिसरात सापळा लावून आरोपींना ठोकल्या बेड्या. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केले जेरबंद. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जयंत ट्रेडिंगसमोर विशाल उर्फ ग्याया काळे, वय वर्ष पस्तीस, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा याचा कोयत्याने सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पुण्यातील रेल्वे स्टेशन परिसरात सापळा लावून आरोपींनी बेड्या ठोकून चौकशी केली असता आरोपींची नावे देवदत्त बिरजा पवार, वयवर्ष पस्तीस, राहणार साखराळे, तालुका वाळवा व पवन बिरजा पवार, वयवर्ष पंचवीस, राहणार साखराळे, तालुका वाळवा अशी उघड झाली. प्राथमिक तपासात आरोपी व मृत विशाल काळे यांच्यात जुना वाद असल्याचे निष्पन्न झाले. त्यातूनच मनात राग धरून रागाच्या भरात आरोपींनी काळे याचा खून केल्याची कबुली दिली. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, उदय माळी, अरुण पाटील, संदीप गुरव, अतुल माने, रणजित जाधव, प्रकाश पाटील, संदीप पाटील, सागर लवटे, police constable Ruturaj Holkar, Pawan Sadamate, Vinayak Sutar, Suraj Thorat, Sumit Suryavanshi, Abhijit Malkar, Sanket Kande, Ganesh Shinde, Abhijit Patil, Ajay Patil, cyber police Thane आदींचा सहभाग होता. अटक आरोपींना इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.